मग कसं वाटतंय तुम्हाला?
खूप भारी वाटतंय आम्हाला.
मी जर आवरलं मी जर आवरलं ना तुम्ही दोघी मागे पडशाल.
ए, हा बाया.
हा.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला पोहोचलो आम्ही आता गोंदेश्वर मंदिरामध्ये.
ठीक आहे, चला.
खूप जुनं मंदिर आहे, तुम्हाला दाखवते आतमध्ये.
ओ ओ ऐक ना.
खूप गर्दी आहे इथे ना, खूप लांबून लांबून लोक येतात दर्शनासाठी. आणि आतमध्ये खूप छान आहे, तुम्हाला दाखवते मी. याआधी पण दाखवलेलं आहे मी, पण त्याला खूप वर्ष झाले, एक दीड वर्ष झालं असं. नाशिक जिल्ह्यामधील सिन्नर तालुक्यातील हे प्रसिद्ध गोंदेश्वर मंदिर. तर या ठिकाणी ना खूप लांबून लांबून लोक येत असतात फोटोशूट करण्यासाठी, दर्शनासाठी. आज पुजा आणि ऋतू दोघी पण इथे आलेले आहे. त्यांना पण रील बनवायची होती संक्रांतीची. हलव्याचे दागिने घालून त्यांनी सर्व काही मेकअप केला आहे. या आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तोही नक्की बघा. आज मी दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहे. त्या व्हिडिओमध्ये ना पार्लरमध्ये कशा प्रकारे यांनी मेकअप केला आहे ना ते सर्व काही दाखवलेलं आहे. चला आतमध्ये आलोय. खूप छान मस्त झाडे लावलेली आहे, गार्डन केलेलं आहे आणि आजूबाजूचा परिसर बघताय. हे मंदिर हेमाडपंथी बांधकामातलं मंदिर आहे हे. चला पूजाला आणि ऋतूला आहे ना या ठिकाणी शूट करायचं आहे. तीळ संक्रांतीचं शूट पूजाचं आणि ऋतूचं इथे गोंदेश्वर मंदिरामध्ये आता आम्ही करू. इथे प्रीवेडिंगला मनाई आहे, बंदी आहे, पण मोबाईलमध्ये चालतं. आतमध्ये आल्यानंतर आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवते. इथे आल्यानंतर आहे ना खूप प्रसन्न वाटतं, मनाला शांती लाभते. आणि खूप सारी झाडं लावलेली आहे फुलांची, काही शोची, नारळाची. तर मुलींना आहे ना फुलं लागत होते ताटामध्ये ठेवण्यासाठी, तर जावईंनी ना थोडेफार फुलं तोडले झाडाचे. इथला आजूबाजूचा परिसर पण बराच मोठा आहे. याआधी ना मी गोंदेश्वर मंदिराचा डिटेलमध्ये व्हिडिओ पण केलेला आहे एक दीड वर्षापूर्वी, तर तोही खूप ताईंनी बघितला नसेल बघितला तर नक्की बघा, त्यात सर्व माहिती पण आहे मंदिराची. पुजा आणि ऋतू दोघी पण इथे तयारी करताय. सर्व काही साहित्य ना घरून आणलेलं आहे. छोटी छोटी मातीची बोळकुळे, त्यामध्ये वंसा भरलेला असतो, त्यामध्ये ओल्या गव्हाच्या ओंब्या, ऊस, गाजर, आंबटगोड बोरं, वाल, हरभरा हे सर्व काही भरलेलं आहे. आणि मी तिळाचे लाडू पण बनवले होते, ते पण आणले. तिळगुळ सर्व काही मुलींनी ना ताटामध्ये ठेवलेलं आहे. छान मस्त ताट भरून घेतलं. उडाली ऋतू, आत्ताच उडायला लागली.
आता उडायला लागली.
<laughs> आज पूजाने आणि ऋतूने दोघींनी पण हलव्याचे दागिने घालून संक्रांतीचं फोटोशूट केलं इथे गोंदेश्वर मंदिरामध्ये. दोन्ही पण प्रकारचे हलव्याचे दागिन्यांचे सेट आहे ना एका ताईंनी त्यांच्यासाठी पाठवले होते. तर त्या ताईंचा नंबर मी खाली स्क्रीनवरती दिलेला आहे. प्राची जाधव पूजाची फ्रेंड आहे. पूजा आणि ती दोघी पण चांडक कन्या महाविद्यालयामध्ये सोबत होत्या. तर तिची मम्मी प्रतिभा जाधव. तर त्या ताई आहे ना स्वतःच्या हाताने सर्व काही हलव्याची ज्वेलरी बनवतात, वेगवेगळ्या प्रकारामध्ये बनवतात. तर ज्यांना कोणाला घ्यायची असेल तर तुम्ही ना स्क्रीनवरती नंबर दिला आहे त्यावरती कॉल करून ऑर्डर करू शकता. आणि तुम्हाला रेंटवरती पाहिजे असेल तरी पण मिळेल किंवा तुम्ही म्हणाल तशी बनवून पण मिळेल. जसे तुम्हाला पाहिजे तसे ते सर्व काही दागिने बनवून देतात. फक्त प्राईज आहे ना वेगवेगळ्या असतील त्यांच्या. आणि त्या राहायला सिन्नरमध्येच आहे, ज्वालामाता लॉन्सच्या जवळपासच राहतात. अजून या व्यतिरिक्त लहान लहान मुलांचे हलव्याचे दागिने पण आहे त्यांच्याकडे, बोरन्हाण करतात त्यावेळेस लागतात ना. तर हे सर्व काही फोटोज मी व्हिडिओच्या शेवटी टाकलेले, तर तिथे नक्की बघा तुम्ही. मंदिराच्या गाभाऱ्यासमोरच नंदी पण आहे, पूर्वाभिमुख मंदिर आहे हे. तर आतमध्ये ना गाभाऱ्यामध्ये शिवलिंग आहे, तर मी ते तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने. आता बाहेरचा परिसर खूप मोठा आहे. तर मागची ही साईड आजूबाजूला पण छोटी छोटी मंदिर आहे इथे. आणि उंच असा कळस आहे, तर झेंडा लावलेला आहे वरती कळसावर. पूजा आणि ऋतू दोघी पण शूट करताय, दोघी पण एकमेकींना हळदी कुंकू लावताय. ज्यावेळेस आपण व्हिडिओ बघतो तर त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की पंधरा वीस मिनिटाचा व्हिडिओ आहे, खूप सोपा असतो, पण यामागची मेहनत कष्ट ती तुम्हाला समजत असेल. आता कॅमेरामॅन त्यांचं शूट करताय, तर खूप वेळा त्यांनी रिटेक पण घेतलेले, प्रत्येक ठिकाणी बॅकग्राऊंडला थोडं चेंजेस दाखवलेले. एक शॉट करायचा असतो पण तो आहे ना पुन्हा पुन्हा रिपीट करून करून त्याची प्रॅक्टिस करावी लागते, तेव्हा तो प्रॉपर जमतो. तर त्यांचं पण असंच काहीतरी चालू आहे पूजाचं आणि ऋतूचं. तर तुम्ही नक्की स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण बघा.
हा, पहिले मी तिला घालती, मग ती मला घालेल.
ठीक आहे.
पहिले तुम
खाऊ नका बस लगेच. हां, घाला घाला.
हो का?
हां, बस, थांबा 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 थांबा
लाडू दिसतोय का?
किती मेहनतीने लाडू केले काल मी तुमच्यासाठी.
या सगळेजण लाडू खायला.
लाडू खायला.
तिळगुळ घ्या.
गोड गोड बोला.
हम्म
थांबा थांबा आता. ओके.
टाकू का वरती?
परत परत परत.
तुमचे लाडू नंतर खाऊन घ्या बरं का तुम्ही, उष्टे माष्टे.
थांबा थांबा थांबा.
आम्ही एकच लाडू घेतलाय म्हणून.
मग एकच लाडू दोघींच्या तोंडाला लावताय काय? अरे राम. <laughs>
आम्ही खातो एकमेकींचं उष्ट, आम्हाला चालतं, प्रेम वाढतं उष्ट
खाता का?
हॅलो,
खाल्ल्याने.
काल हे मला
ठीक आहे ठीक आहे.
हा बोल ना.
म्हणता पूजा आली ना तुझं पोट दुखायचं बंद झालंय
हा इथे ना गोंद गोंदेश्वरला आहे,
बंद झालं.
का?
गोंदेश्वरला आहे.
म्हटलं मैं उनकी दर्द की दवा हूँ. आमची तयारी चालू होती ना.
ऐक ना,
हा ते मला म्हणता तुझं आला काय पोट दुखायचं कमी झालं काय तुझं आता?
मला म्हणता एक काम कर तू ना घरात घरीच थांब आता.
घरीच थांब.
बरं ठीक आहे, दहा पंधरा मिनिट, दहा पंधरा मिनिट आलो.
घरचा डॉक्टर झालाय. खूप छान मस्त माझे तिळाचे लाडू झालेले आहे. रेसिपी करून नक्की बघा, खूप मस्त असे कडक अजिबात नाहीये, ठिसूर झाले.
पिशवी काय नाही, फोटो व्हिडिओ. काही नाही, नाही सावलीत नाही, उन्हात चालतं उलट, चमकले पाहिजे तरी.
इकडे करू चल.
तुम्हाला लाडू खायचा का हो?
नाही नाही हा.
<laughs> पूजाचा ऋतूचा चालू आहे फोटोशूट. मी बसली इकडे सावलीला.
दोघे करू का पहिले?
नाही, आधी एक एक.
जावई आले पतंग घेऊन, त्यांना पण पतंग उडवायची आहे, <laughs> शूट करायचं आहे.
नाही नाही शूट करायची रविवारला संक्रांतीच्या दिवशी.
हम्म
काय?
इकडनंच घ्यायचंय ना.
का हो?
फोटोशूट करायचं जोडीने.
हा का? तेच मला फोन आला म्हणून मी आलो. म्हटलं मला पण फोन आला, म्हटलं चला आपण पण जाऊन येऊ म्हटलं फोटोशूटला.
ठीक आहे ठीक आहे.
हम्म.
ऋतूचे मिस्टर पण आले होते, त्यांना एक कपल फोटोशूट करायचं होतं, तर त्यांनी पण ब्लॅक रंगाचा कुर्ता घातलेला आहे. चला आता आतमध्ये तुम्हाला दाखवते शिवलिंग. आमच्या सिन्नरमध्ये पण बारा ज्योतिर्लिंग आहे, तर जे स्वयंभू आहे ना बारा ज्योतिर्लिंग भारतातले, तर त्यापैकी हे नाही आहे. पण श्रावण महिन्यामध्ये ना बरेच भाविक आहे ना बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन घेतात, तर इथे पण येतात. आता या ठिकाणी छोट्या मुलाच्या हातात आहे ना भस्म आहे, म्हणजे जी चितेची रक्षा असते ना ती घेतलेली आहे, तर महादेवांना लावायला. तर तो लावत होता छोटा मुलगा, तर आम्ही पण ती रक्षा आहे ना लावली महादेवांना, कारण महादेवांना हा भस्म खूप अतिप्रिय असतो. आणि मी पण दर्शन घेतलं आतमध्ये येऊन. ऋतूचे मिस्टर आतमध्ये माळजप करत बसले. लाडू संपू नको. <laughs>
ओके, चेंज पुढं असं.
तुम्ही कॉम्प्युटर घेतला तुम्ही दोघं काय लुक मध्ये बाहेर दिसता म्हणून
काय म्हणते ऋतू?
मला माकडाला म्हणून हा ना लय माकडा आहे दोघं दोघं.
जेवण नका तुम्ही बरं का, आधीच सांगतोय. हा
तुम्ही पण आम्ही पाचशे पाचशे दिला काहीतरी कॉम्प्लिमेंट द्या ना.
आम्ही आम्ही एक पण रुपये नाही दिलाय.
सांगा ना.
मग
अहो कशी दिसतेय आमची ऋतू?
ते मीच देणार आहे, पण तू एकदम भारी दिसते.
काय रे?
हे बघा, आपल्या पूजाचं तर अजूनही फोटोशूट चालूच आहे. तिला आहे ना खूप म्हणजे खूप जास्त वेळ आहे फोटोशूट करण्याचं, रील बनवण्याचं. लग्नामध्ये तर तिने एक पण चान्स सोडला नाही. सर्व फंक्शनचे तिने रील बनवायला लावले आणि जो मुलगा रील बनवतोय ना तो लग्नात पण होता. त्याने खूप सारे रील बनवले लग्नाचे, जे मी इन्स्टावर यूट्यूबला पण टाकलेले, तुम्ही बघितले असेल. खूप छान मस्त रील बनवतो तो मुलगा, त्याचं नाव तर मला माहीत नाही, पण त्याने खूप मस्त रील बनवून दिलेली आहे, तर इन्स्टावर टाकलेली आहे ही रील, तर तुम्ही नक्की बघा. ऋतूचा आणि ऋतूच्या मिस्टरांचं पण आता इथे कपल फोटोशूट चालू आहे आणि दुसऱ्या साईडला आपल्या जावयांचं आणि पूजाचं पण कपल शूट चालू आहे. तर मी शूट घेते कारण दुसरं कोणी नव्हतं शूट घ्यायला, म्हणून म्हटलं चला तुम्हाला पण बघायला आवडेल, कारण आता संक्रांतीला बरेच जण शूट करतात, तर म्हणून मग मी ह्या मंदिराचं पण शूट घ्यायला आली होती, कारण खूप साऱ्या ताईंना हे मंदिर पण बघायचं होतं, म्हणून मग मी आली इथे. अकरा साडे अकरा वाजता इथे आम्ही आलो आणि दुपारचे दोन वाजले होते फोटोशूट करता करता. बरेच लोक इथे तुम्हाला दिसत आहे, तर काही दर्शनासाठी येतात, काही फोटोशूटसाठी येतात. ऋतूचं आणि तिच्या मिस्टरांचं अजून फोटोशूट चालू आहे. दोघं पण पतंग धरून फोटो काढताय, व्हिडिओ काढताय. पहिले या मंदिरामध्ये ना हिंदी मराठी चित्रपटाच्या शूटिंग पण व्हायच्या. बरेच जण लांबून लांबून यायचे शूट करण्यासाठी आणि प्रीवेडिंगची पण शूट व्हायची. पण सरकारने अशा धार्मिक स्थळांवरती ना आता प्रीवेडिंग शूट करणं किंवा चित्रपटाची शूटिंग करणं यावरती बंदी आणलेली आहे. पण आपण मोबाईलमध्ये शूट करू शकतो, मोबाईलमध्ये आपण फोटो काढू शकतो इथे येऊन, किंवा मग असे काही चांगले शूट असतात ते करू शकतो. पूजा आणि मी आम्ही दोघी पण थोडंफार शूट करत होतो.
दोघे खूप टाका.
मग एकदम टकाटक ब्लॅक ड्रेस, ब्लॅक साडी.
मेकअप नाही, साडी.
हम्म.
तूच आहे बाई.
हा बाई.
हा, आमचं काय नाही.
साड्या सेम आहे तुमच्या, उन्नीस बीस आहे फक्त.
मग कसं वाटतंय तुम्हाला?
खूप भारी वाटते आम्हाला.
मी जर आवरलं मी जर आवरलं ना तुम्ही दोघी मागे पडशाल.
ए हा बाई, हा.
हा, मग कसं वाटतं सांगा दोघी पण आज.
बरोबर आहे.
एकदम भारी. फोटोच्या नादात तू उलटा लावला ऋतू, मग अशी आता चांगला लावला.
अगं मोठे घाल थोडं.
हम्म.
या मंदिराचं जर तुम्ही बारकाईने निरीक्षण केलं तर तुम्हाला समजेल की मंदिरावरती ना खूप सारे हत्ती आहे, दगडी हत्ती, आणि त्यांच्या सोंडे ना सर्व काही कापले गेलेलं आहे. तर त्या का तर त्याचं कारण तुम्हाला सांगते, पण आधी ना खरुताईला बघून घ्या, ती वरती जाते आणि मी तिला शूट करण्यासाठी आलेली होती, तर कॅमेऱ्यात ती दिसते इथे. ज्यावेळी हे मंदिराचं बांधकाम चालू होतं त्यावेळेस हत्तींचे दाते ना सोन्याचे लावण्यात आले आणि सोंडेवरती ना हिरे मोती लावलेले होते आणि चोरट्यांनी ना ते काढण्यासाठी हत्तीच्या सोंडी कापल्या आणि सर्व काही हत्तीचे दात पण काढून घेतले अशी माहिती मिळाली आम्हाला इथे. आणि नंदीचे पण वरचे चेहरे ना कापले गेलेले, त्यात पण काही असेल. चला, यांचं फोटोशूट होईपर्यंत मी ना माहिती विचारत होते, मला जी माहिती मिळाली ती मी तुम्हाला सांगितली.
खूप छान असं मस्त शिवलिंग आहे आतमध्ये गाभाऱ्यामध्ये आणि दर्शन झालं आमचं. आता आम्ही घरी जायला निघू. इथलं शूट पण झालेलं आहे जवळपास. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा.
आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी ना सर्व फोटोज मी दाखवते. यामध्ये सर्व हलव्याचे दागिने बनवलेले, जसे तुम्हाला पाहिजे त्या प्रकारे तुम्ही ऑर्डर करू शकता. पुढे लहान लहान मुलांसाठी पण हलव्याचे दागिने बनवलेले ते पण फोटो आहे, तर सर्व बघा. आणि डोहाळ्याच्या कार्यक्रमासाठी फ्लावरची जी ज्वेलरी असते ना ती पण त्या बनवतात.